Zep Marathi, आरसा महाराष्ट्राचा.
धुळ्यात जलदिन उत्साहात साजरा, विद्यार्थ्यांची जलजागृती रॅली. थेंब थेंब अनमोल, जलसंधारणाचा संदेश घरोघरी. जलप्रतिज्ञा आणि रॅलीद्वारे पाणी बचतीचा संकल्प. जिल्हा पाणी व स्वच्छता मिशन कक्षाच्या वतीने जागतिक जलदिनानिमित्त आज 22 मार्च रोजी विविध उपक्रमांचे आयोजन करून जनजागृती करण्यात आली. जलप्रतिज्ञा तसेच विद्यार्थ्यांच्या रॅलीद्वारे पाणी बचतीचा संदेश देण्यात आला. धुळे जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी विशाल नरवाडे, अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी चंद्रकांत पवार तसेच पाणी व स्वच्छता विभागाचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी प्रदीप पवार यांच्या मार्गदर्शनाखाली 16 ते 22 मार्च या कालावधीत जलजागृती सप्ताह साजरा करण्यात आला. यावेळी जिल्ह्यातील शासकीय विभागांच्या वतीने जलसंधारणासंबंधित विविध कार्यक्रम राबवण्यात आले. शाळांमध्ये जलप्रतिज्ञा घेण्यासोबतच विद्यार्थ्यांनी रॅली काढून पाणी आहे तर भविष्य आहे असा संदेश दिला. तसेच नळ पाणी पुरवठा योजनांची माहिती देऊन जलव्यवस्थापनाचे महत्त्व पटवून देण्यात आले. जिल्ह्यातील विविध गावांमध्ये ग्रामस्थ, विद्यार्थी, शासकीय कर्मचारी आणि स्वयंसेवी संस्थांनी या उपक्रमांमध्ये सक्रिय सहभाग नोंदवला. शिरपूर तालुक्यातील जिल्हा परिषद शाळांमध्ये विद्यार्थ्यांना जलप्रतिज्ञा देण्यात आली. यावेळी पाणी व स्वच्छता विभागाचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी तथा शिरपूर पंचायत समितीचे गटविकास अधिकारी प्रदीप पवार, शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. विद्यार्थ्यांनी जलसंधारणाचा संकल्प करत घराघरात जलजागृती करण्याचा निर्धार केला. जलदिन कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी जिल्हा पाणी व स्वच्छता मिशन कक्ष, जिल्हा परिषद धुळे तसेच धुळे, साक्री, शिंदखेडा, शिरपूर पंचायत समितीच्या अधिकाऱ्यांचे सहकार्य लाभले.
अशाच वेगळ्या आणि ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Zep Marathi, आरसा महाराष्ट्राचा. संपादक प्रा.अनिल चव्हाण, धुळे.